आता गर्गमुनींच्या कृपाप्रसादाने व त्यांचे ध्यान करून कार्तवीर्य राजाच्या कथेने चरित्राचा दुसरा भाग आपण पाहूया. गर्गमुनींच्या सांगण्यावरून सहस्रार्जुन दत्तप्रभूंच्या आश्रमी आला व त्यांना विचारले की, परमेश्वरा, मी योगाची भूमिका कशी संपादन करावी? त्यावर मायामुक्त योग सांगते झाले. बुद्धी आत्मस्वरूपात लीन असताना तिला चेतना देणारा ब्राह्मण व सूर्य यांनाही चालना देणारा जो मी, याची माझी स्तुती करावी. हे राजा, श्रद्धायुक्त अंतकरणाने माझी सेवा करशील तर योग्यांमध्ये प्रिय होऊन तत्काळ मजसम योग्यतेला जाशील. सद्गतीत झालेला राजा अतिनम्र होऊन म्हणाला, मोहरूपी माझा अंधकार नाहीसा झाला आहे. प्रेममय अशा तुमच्या चरणरजांचे कोण बरे सेवन करणार नाही? हे गुरुवर्य, मोठमोठ्यांना अगम्य असूनही केवळ माझे गुरुमुळे मिळणाऱ्या हे गुणसागरा, तुम्हास मी त्रिवार अभिवादन करतो. तेव्हा दत्तात्रेयांनी उजवा हात त्याच्या म्हणजे राजाच्या मस्तकावर ठेवून आशीर्वाद दिला की, हे निर्मळ राजा, माझ्या प्रसादाने तू परतत्व जाणले आहे. ते दृढ होईपर्यंत अभ्यास कर, त्यानेच माझ्या सायुज्यास प्राप्त होशील. आशीर्वाद प्राप्त झालेल्या राजाने प्रथम 12 दिवस गुहेमध्ये समाधी लावली. नंतर 3 महिन्यानंतर परत समाधी लावून जागृत अवस्थेत आला व उठून त्याने प्रभूचरण धरिले. हे प्रभो, तुमच्या आशीर्वादाने मी स्वतःलाच सर्वव्यापक झाल्याचे पाहिले. संसार सागर पार करून आनंद सागरी स्वस्थ चित्त झालो आहे. संसारातील काहीच कर्तव्य न उरल्यामुळे मी जर आपली पुन्हा आज्ञा असल्यास गुहेत प्रवेश करू इच्छितो. प्रभूंनी त्याला सांगितल्यानुसार स्नानादिक कर्मे करून राजा पुन्हा 6 महिने व नंतर पुन्हा 1 वर्षभराच्या तपाने स्वस्थ चित्त झाला व योगी दत्त प्रभूसमोर नतमस्तक झाला. शांतचित्ताच्या त्या भक्तवत्सलास पाहून समोर बसून प्रभू म्हणाले, हे बाळा, मलाही आचार काय करायचा किंवा तुलाही त्याची आता जरुरी नाही. तरीही लोकोपचाराकरिता सनातन धर्माचे सेवन करावे. लोकपीडा नको म्हणून विरुद्धाचरण कधीतरी योग्य, पण त्या योगे वर्णाश्रम त्यागणे पण योग्य नव्हे. राजा, आता तू गृहस्थाश्रमी झालास. जगात दोन्ही पुरुष परमानंदी असतात. एक द्वैतापलीकडे गेलेला योगी व दुसरा बुद्धीपलीकडे गेलेला ज्ञानी. तेव्हा तू आपल्या बाहुबळाने मिळवलेल्या पृथ्वीवरील सप्तद्वीपांचे रक्षण कर. यज्ञाने भजन, पितरांची तृप्ती, दानादिकांनी ब्राह्मण तृप्त कर. पुन्हा पुन्हा माझे दर्शन प्रेमपूर्वक घेत जा. हे राजा, मी सांगितल्याप्रमाणे यथायोग्य उत्तम आचरण कर. सुखी निरोगी राहा, म्हणजे यथावकाश आनंदमय अशा अवस्थेतच मलाच प्राप्त होशील.